मिरज ग्रामीण पोलिसांनी चोरट्याकडूनजप्त केलेले दागिने मूळ मालकाला केले परत. आरग येथील महाराष्ट्र बियर बार येथे पोलीस असल्याचे सांगून अंगावर सोन्याचे दागिने घालून फिरू नका असे बोलून तुमच्या अंगावरील चैन व अंगठी माझ्याकडे काढून द्या, मी कागदामध्ये व्यवस्थित बांधून देतो, ते तुम्ही घरात नेऊन सुरक्षित ठेवा असे सांगून अण्णासो सीताराम गायकवाड वयवर्ष पासष्ट व व्यवसाय शेती राहणार आरग त्यांच्या अंगावरील सोन्याचे चैन व अंगठी काढून आरोपीने ती चैन व अंगठी एका कागदात बांधून स्वतःकडे ठेवली व दुसरी एक वर्तमानपत्राची छोटी दोन दगड असलेली कागदी पुडी देऊन आरोपी पसार झाला होता. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी आरोपी अबुतालिब मुसा इराणी वयवर्ष अठ्ठावीस राहणार बापूनगर रेल्वे स्टेशनजवळ किर्लोस्करवाडी याचा शोध घेऊन चोरलेले सोन्याचे दागिने जप्त केले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या उपस्थितीत पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व गुन्हे प्रकटीकरण विभाग सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे यांनी सदर गुन्ह्यातील सोन्याची चैन व अंगठी व रोख रक्कम फिर्यादी यांना आज रोजी परत देण्यात आले.
मागील महिन्यात मिरज ग्रामीण अ, पोलीस ठाणे हद्दीत आरग गावात एका वयस्कर अ, वृद्धाला <clears throat> वयस्कर गृहस्थांना अ, पोलीस असल्याचा बहाणा करून इराणी इस्माने त- त्याच्या गळ्यातील चेन आणि दागिने द- घेतले द- फसवून घेतलेले होते. तो गुन्हा स्थानिक अ, स्थानिक अन्वेषण स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व अ, गुन्हे प्रकटीकरण शाखा मिरज ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि त्यातला त्यातील जो श- अ, गेलेला मुद्देमाल आहे तो परत मिळवण्यात पोलीस यशस्वी झालेले आहेत.
ते मुद्दे.
पोलीस वर्धापन अ, दिनाच्या निमित्ताने तो आज देण्यात येत आहे.
माझे माझे नाव अण्णासाहेब गायकवाड आरग. माझ्या हे माझे दागिने सोन्याची चेन आणि अंगठी पोलिसाची ती बतावणी करून मला गोड बोलून मला कागदात बांधून देण्याचा प्रयत्न केला आणि कागदाच्या अदलाबदल पोलीसच्या अदलाबदल करून त्यांनी माझे सोने लुटून नेले, ते मला साहेबांनी परत दिले. साहेबांचे पूर्ण अभिनंदन करतो आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.